नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर मंगळवारी आहे रथसप्तमी. तर रथसप्तमी हा दिवस माघ शुद्ध सप्तमीच्या दिवशी साजरा केला जातो. तर रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यदेवाची उपासना करून जलार्पण केल्यामुळे आणि तुळशी मातेला पण जलार्पण केल्यामुळे आणि काही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील मुलांची पतीची प्रगती होते, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. त्यामुळे मग आजच्या व्हिडिओतून आपण अशी माहिती घेणार आहोत की कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत त्याबद्दलची माहिती मग घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता रथसप्तमी या सप्तमीला अचला सप्तमी असेही नाव पडले आहे. तसेच मग आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी, तर या दिवसाला अनेक नावे, म्हणजे आजच्या दिवसाला म्हणजेच की रथसप्तमीच्या दिवसाला बरीच नावे आहेत. आता सूर्याची उपासना करून जल अर्पण केल्यास सूर्यदेव आपल्यावरती प्रसन्न होऊन घरातील व्यक्तींचे दीर्घ आयुष्य वाढते, आरोग्य वाढते. तर घरामध्ये जर संतानप्राप्ती होत नसेल तर संतानप्राप्ती होते किंवा घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण बरं होतं. आता भारतीय पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव सोन्याच्या रथातून प्रवास करतो. त्यांना 7 घोडे असून त्यांचे सारथ्य अर्जुनाकडे असते. रथसप्तमीपासून सूर्यदेवाच्या उत्तरायणाला सुरुवात होते. सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते. सूर्यदेवाच्या रथाला 7 घोडे जोडले असल्यामुळे या सणाचे नाव रथसप्तमी मग असे नाव पडले आहे. त्यामुळे मग आजच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. सूर्यदेवाची उपासना करायची आहे. मग त्याचप्रमाणे आपल्याला काही सेवा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील काही ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होतात. आता घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा पतीची प्रगती होत नसेल तर मग तुळशी मातेला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर मंगळवार आहे रथसप्तमीच्या दिवशी, मग तुळशी मातेला पाणी अर्पण करतो आपण. त्याचप्रमाणे मग दिवा पण आजच्या दिवशी आपल्याला लावायचा आहे. आता ज्या घरामध्ये तुळशी मातेचं वृंदावन आहे किंवा त्या घरामध्ये मग दररोज तुळशी मातेला जल अर्पण केलं जातं आणि दिवा लावला जातो, तर त्या घरामध्ये तुळस आहे तिथे मग कोणताही वास्तुदोष निर्माण होत नाही. मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर देवपूजा करायची आहे. सगळे देवपूजा करून झाल्यानंतर हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्यावरती आणि हळदीचं लेपन केल्यानंतर तुळशी मातेपुढं मग सूर्यदेवाची रांगोळी काढायची आहे. आणि त्यानंतर मग आपण जे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो तर त्यावरती काय करायचं आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. जी तुम्ही पावलं रांगोळीने काढलं तर एका पावलामध्ये हळद भरायची आहे आणि एका पावलामध्ये कुंकू भरायचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही मग रंग पण भरू शकता, पिवळा आणि लाल. आणि मग स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक पण कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि तुमच्या घराचा जो मेन दरवाजा आहे त्या दरवाजावरती पण स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि शुभ लाभ काढायचा आहे आणि मग उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे.
त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्या भरून पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये कुंकू, हळद आणि पांढरे तीळ टाकायचे आहे थोडेसे. नंतर मग लाल फुलाच्या ज्या पाकळ्या असतात, कोणतंही लाल फुलं असू द्या, गुलाबाचं, जास्वंदाचं, कोणतंही, तर त्या फुलाच्या थोड्याशा त्यामध्ये पाकळ्या टाकायच्या आहेत. आणि हे तांब्या भरून जल घेऊन मग तुम्ही देवघरापुढे बसायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही देवघरापुढे बसाल त्यावेळेस मग देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केलेला असला पाहिजे. आणि त्यानंतर मग जे तांब्या भरून पाणी घेतलं आहे तर त्यावेळेस मग गायत्री मंत्र म्हणायचं आहे तुम्हाला. गायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि तुळशी मातेजवळ जायचं आहे. अगोदर तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग तुम्ही जे जल घेतलं आहे तांब्या भरून तर ते जल मग तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि तुळशी मातेला मग प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील ज्या पण काय अडचणी असतील त्याबद्दल प्रार्थना करायची आहे आणि घरातील मुलांच्या प्रगती होण्यास मग प्रार्थना करायची आहे. त्यानंतर म्हणजेच की जे तुम्ही जल घेतलं आहे ते सगळं जल तुळशी मातेला अर्पण न करता त्यातलं फक्त अर्धा तांब्या तुळशी मातेला अर्पण करायचा आहे आणि मग त्यातला अर्धा तांब्या ठेवायचा आहे. आणि अर्धा तांब्या मग काय करायचं आहे, सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. आता सूर्यदेवाची कृपा आपल्यावरती राहते ज्यावेळेस आपण जल अर्पण करत असतो त्यावेळेस मग सूर्यदेवाला पण जल अर्पण करत असताना मग ओम सूर्यदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग जलार्पण करायचं आहे. आता ज्यावेळेस आपण सूर्यदेवाला पण जलार्पण करतो त्यानंतर काय होतं की मग आपल्यावरती, आपल्या घरांवरती सूर्यदेवाची कृपा राहते. तुळशी मातेला जलार्पण करत असताना माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहते. त्यामुळे मग आवर्जून आजच्या दिवशी तुळशी मातेला आणि सूर्यदेवाला जलार्पण करायचं आहे. आणि सकाळी तुळशी मातेपुढं सूर्यदेवाची रांगोळी काढायची आहे आणि घरापुढे जी पण रांगोळी काढायची असेल ती रांगोळी काढू शकता. ज्यावेळेस सूर्यदेवाची रांगोळी काढाल त्यावेळेस मग पांढरी रांगोळी न ठेवता त्यामध्ये रंग भरायचे आहेत. रंग भरणं शक्य झालं नसेल तर त्यामध्ये मग हळदी कुंकू तरी काढायचं आहे. आणि आजच्या दिवशी मग भाताचं नैवेद्य ठेवायचं आहे सूर्यदेवाला. आता ज्यावेळेस भाताचं नैवेद्य ठेवाल त्यामध्ये मीठ न वापरताच नैवेद्य ठेवायचा आहे. मग भाताचं नैवेद्य ठेवणं शक्य झालं नसेल तर त्या व्यतिरिक्त तुम्ही खिरीचा पण नैवेद्य मग ठेवू शकता. तर आता संध्याकाळी काय करायचं आहे आपल्याला, संध्याकाळी आपल्याला 5 दिवे लावायचे आहेत. ते देवघरामध्ये 5 दिवे घ्यायचे आहेत, म्हणजे पंती घ्यायचे आहेत. पंती घेतल्यानंतर त्या पंतीमध्ये प्रत्येक दिव्याची पूजा करायची आहे. दिव्यामध्ये हळदी कुंकू लावायचं आहे, म्हणजेच दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर मग काय करायचं आहे, जे तुम्ही 5 दिवे प्रज्वलित करणार आहात तर त्यामध्ये एक लवंग, 2 वेलची टाकायची आहे प्रत्येक दिव्यामध्ये. आणि त्या दिव्यांनी काय करायचं आहे, ते जे 5 दिवे प्रज्वलित केल्यानंतर घरातील म्हणजेच की प्रत्येक देवांना म्हणजे देवघरामध्ये ओवाळायचे आहेत ते दिवे. आणि त्यानंतर त्यातले जे दोन दिवे आहेत तर त्यातले दोन दिवे अगोदर काय करायचं आहे, मुख्य जो तुमचा दरवाजा आहे घराचा त्या दरवाजावरती लावायचे आहेत. तुम्ही आतून लावलात तरी पण चालेल किंवा मग बाहेरून लावलात तरी पण चालेल. आणि एक जो दिवा आहे तर तो दिवा तुळशी मातेपुढं लावायचा आहे आणि जो दुसरा दिवा आहे तर तो दिवा मग घराच्या उत्तर दिशेला लावायचा आहे. कारण की उत्तर दिशेला कुबेर म्हणजेच की भगवान कुबेर देवांची म्हणजेच धनाची दिशा मानली जाते उत्तर दिशा. त्यामुळं मग उत्तर दिशेला एक दिवा लावायचा आहे, कारण की धनप्राप्तीसाठी म्हणून उत्तर दिशा अशी मानली जाते, म्हणून मग उत्तर दिशेला आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि एक जो दिवा आहे तर तो दिवा मग आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे. तर असे 5 दिवे आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी लावायचे आहेत, कारण की रथसप्तमीला दीपदान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून मग आजच्या दिवशी आवर्जून दीपदान करायचं आहे. आता जो कोणी व्यक्ती आजच्या दिवशी दीपदान करतो म्हणजेच की घरामध्ये दिवे लावतो किंवा मंदिरामध्ये दिवे लावतो तर त्या व्यक्तीची दारिद्र्य नष्ट होते, गरिबी संपते किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीचं आजार पण दूर होतं आणि सूर्यदेवासोबतच माता लक्ष्मीची कृपा पण आपल्या घरावरती राहते. म्हणून मग हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करायचा आहे आपल्याला. आणि सकाळी ज्यावेळेस आपण तुळशी मातेला जलार्पण करणार असेल त्यावेळेस मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि मग तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता जर तुम्हाला तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःभोवतीच 11 प्रदक्षिणा घालू शकता. तर घरामध्ये ज्या अडचणी असतील त्याबद्दल मग तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. म्हणून मग दिव्यांचा जो उपाय केल्यामुळे आपल्या घरातील मुलांची पतीची प्रगती होण्यास मदत होते. तर मग हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे आणि तुळशी मातेची आणि सूर्यदेवाची उपासना करून पूजा आणि जल अर्पण करून आपल्या घरातील अडचणी दूर होतील. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.